माझं नाव एकनाथ किसन शिंदे, राहणार सावा, तालुका जिल्हा Hingoli.
वैजनाथ उत्पन्न शिंदे, राहणार सावा.
3 वर्ष झाले दूधधंदा करतोय. गोठ्यात लहान मोठे 10 जनावरे आहेत. आता सध्या दुधावर 3 चालू आहेत, 2 गाभण आहेत. आणि देहांत खुराक वापरायचा म्हणजे याच्या पहिले बरेच प्रोडक्ट वापरले, पण आपला खुराक वापरायला म्हणजे असं की त्याच्यातून असं निष्कर्ष झालं की जर 2 किलो एका दिवसाला एक वन टाईम दिलं तर समजा 100% माझा स्वतःचा अनुभव आहे 1 लिटर दूध प्लस आहे. आणि जर 3 दिवस गॅप दिला तर लगेच मायनस होते 1 लिटर. म्हणून आज 1 वर्ष झाले देहांचा खुराक वापरतोय.
2015 पासून चालू केला मी. हे बाकीच्या दुसरे जे समजा दुसरे प्रोडक्ट वापरले त्याच्यापेक्षा याच्यात फॅट HNF त्याच्यापेक्षा चांगला वाटला. आणि जवळपास एक जानेवारी महिन्यापासून वापरतो.
म्हणजे कंपनीचा आपल्याला ॲडव्हर्टाईज करायची म्हणून नाही, फक्त स्वतःचा अनुभव म्हणून सांगतो.
जवळपास
याच्या पहिले बरेच प्रोडक्ट वापरले, पण देहांतसारखा रिझल्ट म्हणजे शेतकरी म्हणून सांगतोय, शेतकऱ्यांना प्रत्येक वापरायला पाहिजे. याच्या पहिले बऱ्याच कंपनीचे वापरले, पण असा रिझल्ट आम्हाला शेतकऱ्याचा अनुभव म्हणून सांगतोय फक्त.
आम्ही एक आम्ही स्वतः असं एक वापरायचं म्हणूनच अनुभव घेऊनच सुरुवात केली वापरायला. आणि एक 10 दिवस 10 बॅग घेतल्या याच्याकडून. हे म्हणे वापरून पहा पटोळे साहेब. त्याच्यानंतर मग लगेच त्याने हेच ॲग्रीमेंटच करून दिले. हे म्हणजे एक विकण्यासाठी घेतलंच नव्हतं, कारण स्वतः वापरण्यासाठीच घेतलं होतं. पण ते बरेच मग यायला दिल्याच्या नंतर सगळेच शेतकरी बाकीचे जे दुसरे जे मागायचे ते त्यालाही पण चांगला अनुभव आल्यामुळं हेच मागतात.
SNF fat म्हणजे दुसऱ्या याच्यापेक्षा हे वापरलं की चांगलाच बसायला आहे. त्यासाठी एक संदेश पाठवण्यासाठी सांगालो की बुवा देहाचे चांगले प्रोडक्ट आहेत. नमस्कार.